सर ऍप्लिकेशन घेताय ते पण मुलीचं बघा.
अहो मुलींच्या आत्महत्या किती झाल्या महाराष्ट्रात माहिती आहे का तुमच्यासारख्या नालायक कॉलेजमुळे सगळं वाटतं झालंय नाही का या जर मुलीने उद्या बरं वाईट काय केलं ना याची केस तुमच्यावर लक्षात ठेवा.
हे करा तुम्ही बोलताय.
हा.
हे ऍज अ रेकॉर्ड चाललंय हे तुम्ही बोलताय.
मी त्याला संधी देतो
नाही
नाही नाही तुम्ही तुमचा वर्ड
बघा.
नाही इतका तुम्ही त्रास करता का विद्यार्थ्यांना या जर मुलीने उद्या बरं वाईट काय केलं जबाबदारी तुमच्या लक्षात ठेवा
आहे करा. हा तुम्ही वर्ड कसा यूज करू शकता करा म्हणून? हा वर्ड कसा यूज करू शकता?
जबाबदार आहे.
हा तुमचीच
एज्युकेशन डिपार्टमेंट मधून तुम्हाला तुम्हाला मेल आला असणार जीआरचा तुम्ही मेलला रिस्पॉन्स देत नाही याचा अर्थ.
एलिजिबल आहेत का नाही ते तरी बघा तुम्ही.
मग तुम्ही मेलला रिस्पॉन्स का नाही दिला?
मग त्यांना डॉक्युमेंट का मागता तुम्ही तो जी आर शिक्षण मंत्री जी आर तुमच्याकडे होतं ना तुमच्याकडे येत नाही का
हे तुम्ही उ- उलट सांगताय मुलींनी काय बरं वाटलं तर करा. हे कुठलं तुमचं आन्सर आहे?
ते नाही सांगत. असं सांगू नका.
This is not answer this is not answer no no this is not answer तुम्ही रॉंग कोट तुम्ही बोलले तुमचा वर्ड आहे तो.
असं that I have got told. तुम्ही wrong quote करू नका. तुम्ही रॉंग कोट करू नका.
इथे एवढे जण आहेत आणि रेकॉर्ड होते तुमचा वर्ड आहे. काय करायचं करा. म्हणजे मुलींनी मेलं पाहिजे. हे तुम्हाला बरं वाटतं?
तुम्ही मुलीला का ना सांगतो मुलीला काय सांगितलं नाही.
तुम्ही बोलत करा म्हणून. ते बोलले की तुमच्या सारख्या तुमच्या सारख्यामुळे होते. एक्झाम्पल दिलं त्यांनी.
सांगा तुम्ही आता तुम्हाला
त्यांनी एक्झाम्पल दिलंय.
म्हणजे तुम्हाला भरतो बोलतात ना नाही एकदम समजा त्यांची इलिजिबल झाले तर पंधरा दिवसात महिन्यात मी भरायला तयार आहे.
मी एक मी एक.